सावली बारच्या बाबतीमध्ये अर्धवट वकील अनिल परब यांच्याकडून हेतुपुरस्सर उलट सुलट बातम्या देऊन सातत्यानं मीडियामध्ये आमची बदनामी करण्याचं कटकारस्थान चालू आहे. आता त्यांचं म्हणणं आहे की मला लायसन्स जमा केले तर लायसन्स नको, मला राजीनामा पाहिजे. तू राजीनामा मागणार कोण? संबंध काय तुझा येतो? खोटे आरोप करायचे आणि राजीनामा मागायचे असं असेल तर या मंत्रिमंडळामध्ये एक मंत्री पण शिल्लक राहणार नाही ना. बाप दाखवा आणि साध्य कर ना. मी आज पुन्हा एकदा आपल्याला मुद्दाम सांगतोय, ही अग्रीमेंट बघा, ही अग्रीमेंटची कॉपी आहे. त्याच्यामध्ये शरद शेट्टींचं नाव आहे, शरद शेट्टींचं नाव आहे. यामध्ये कॉलम 6 मध्ये असं म्हटलेलं आहे, यापुढे धंदा चालवण्यासाठी कबूल करत आहे की, चालवणारा कबूल करत आहे की कोणताही बेकायदेशीर धंदा मी सदर जागेत चालवणार नाही. कलम 6 मध्ये लिहिलं आहे. आणि केवळ यामध्ये दिलेल्या नुसार हॉटेलचा धंदा सदर जागेतून मी चालवीन आणि कोणतीही शर्त या करारनाम्यातील त्याचे उल्लंघन धंदा होईल असं मी करणार नाही, असं कलम 6 मध्ये त्यांनी म्हटलं आहे. चष्मा घेऊन कलम 7 मध्ये त्यांनी म्हटलं आहे, धंदा चालवणार येथे मालक यांना हमी देत आहेत की सर्व कृत्ये कोणतीही जी केलेली असतील, फौजदारी किंवा दिवाणी कायदेशीर कारवाई, दंड आणि इतर दावे धंदा चालविताना जर कोणतेही केले गेलं कोणत्याही अधिकाऱ्याकडून तर त्याला धंदा चालवणारे हे जबाबदार असतील. धंदा चालवणारे हे जबाबदार असतील आणि ग्राहक यांना कोणतेही, मालक यांना कोणतीही जबाबदारी देणार नाही किंवा कोणतेही मालकाची जबाबदारी राहणार नाही, याला पूर्णपणे जबाबदार धंदा चालवणारा असेल. कलम 6 आणि 7 मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे. आणि असं असताना ज्यावेळेला पोलिसांनी कारवाई केली आणि स्पष्ट झालं की त्यामध्ये ऑर्केस्ट्रा फक्त नसून अन्य काही गोष्टी तिथं आढळल्या, त्यावेळेला आम्ही तात्काळ त्याला त्या हॉटेलमधून बाहेर काढला, त्याला टर्मिनेट नोटीस दिली. दोन्ही लायसन्स आम्ही त्याच वेळेला जमा केले. हे 13/6ला लायसन्स जमा केलेले आहेत. आणि या महासाहेबांनी विधानसभेत कधी कधी काढलं? 18/7, 18 तारखेला यांनी विधिमंडळामध्ये काढलं. त्याच्या आधीच 13 तारखेला हे दोन्ही लायसन्स आम्ही जमा केलेले आहेत. हा कसा भाव खाऊन जातो आहे, जसं का मी विधिमंडळामध्ये विषय काढला म्हणून लायसन्स त्यांनी जमा केले. नाही, नाही, चूक. आम्ही नीतिमत्ता म्हणून ज्यावेळेला मला हे आढळलं, तात्काळ ॲग्रीमेंट टर्मिनेट केली, हे दोन्ही लायसन्स पोलिसांकडे जमा केले आणि हॉटेल बंद देखील तात्काळ केलं. 2 महिने आधीच, 2 महिने आधीच हॉटेल बंद करून टाकलं. आणि 1.5 महिन्यानंतर या महाशयाने विधानसभेमध्ये काढलं पत्र. आणि म्हणून या हॉटेलचा आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचा दुरान्वयी संबंध नाही. काय संबंध येतो राजीनामा देण्याचा? एखादी व्यक्ती, महिला का धंदा करू शकत नाही का? व्यवसाय करू शकत नाही का? आणि ज्यांनी चालवणारी व्यक्ती आहे, बघा यामध्ये ऑब्सीन डान्स इन हॉटेल 2016चे ऍक्टमध्ये कलम 8 मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे. कलम 8 मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, नियम 16 मध्ये, की जी व्यक्ती, जो इसम सदर हॉटेल चालवत असेल, पूर्णपणे जबाबदारी त्याचीच असेल, असं नियम 8 मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे. आणि हे महाशय हे दारूचा ऍक्ट सांगतायत, ते मुंबई ऍक्ट सांगतायत, ते महाशय दिशाभूल करतायत आपल्या सगळ्यांची. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की पुन्हा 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 ते विषय येत आहेत. तुम्ही लायसन्स जमा केले, लायसन्स जमा केले. आम्ही जमा केलेले पहिल्या पत्रकार परिषदमध्ये मी सांगितलं, पहिल्याच प्रेसमध्ये मी सांगितलं. मला पुन्हा पुन्हा मुंबईतून सगळे फोन येत आहेत, अनिल परब असे म्हणतायत. अरे कोण अनिल परब? अनिल परब हा देव आहे का, भगवान आहे का? जो नियमबाह्यपणे विधिमंडळामध्ये हा विषय काढतो, नियमाच्या बाहेर जाऊन काढतो, एखाद्या सदस्याला नोटीस, 35ची नोटीस न देता हा विषय काढतो. आम्ही आता विधानसभा अध्यक्षांना पत्र दिलंय की नियमबाह्यपणे त्यांनी विधिमंडळामध्ये केलेले आरोप हे पटलावर तात्काळ काढून टाकावे. त्यांनी 35ची नोटीस दिली नव्हती आणि ज्याच्यावरती आपण आरोप करतो तो जर सदस्य सभागृहात नसेल तर त्याच्यावरती आरोप करता येत नाही.
आणि म्हणून बेकायदेशीरपणे या अर्धवट वकिलांचे आरोप केले ते सभागृहाच्या पटलातून तात्काळ काढून टाकावं म्हणून आम्ही सन्माननीय अध्यक्ष सभापतींना अर्ज दिलेला आहे, पत्र दिलेलं आहे. अजून अध्यक्ष महोदय मुंबईला आले नाही, ते आल्यानंतर पुढचा योग्य तो निर्णय होईल, पुढचा योग्य तो निर्णय होईल. पण एक गोष्ट मी आपल्याला सांगतो, या गोष्टीचा कुठंही आम्ही पाठिंबा दिलेला नाही. आम्ही आतापर्यंत स्वच्छपणे जगलोय. ज्याला चालवाय दिलं होतं हॉटेल त्यांनी जर का नालायकपणा केला असेल, अनधिकृत काम केलं असेल तर त्याच्यावर तात्काळ आम्ही कारवाई केली, लायसन रद्द करून टाकले, त्याला बाहेर काढून टाकला. आणि या मंत्र्यांचा त्याशी या घटनेशी गाडीचा संबंध येत नाही, राजीनाम्याचा संबंध येत नाही. ह्यांना राजीनामा हवेत म्हणून तुम्ही द्या. अरे वा, काय खाऊ आहे का? काय मंत्रीपद असंच मिळतात का? का तुमच्या नशिबात नाहीत? पण इतक्या संघर्षानं ज्यांनी आमदारकी पुन्हा तुम्ही प्रयत्न केलेत, योगेश कदमांना पाडण्यासाठी उद्धव ठाकरे आणि अनिल परब यांनी जंग जंग पछाडले, असं असताना देखील ते निवडून आले. आणि फक्त आपण पाहतोय मागच्या 4 वर्षापासून फक्त उद्धव ठाकरे आणि अनिल परब हे फक्त योगेश कदमांनाच टार्गेट करत आहेत. विधानमंडळामध्ये गेल्यापासून पहिल्या दिवसापासून अनिल परब हे फक्त योगेश कदम यांना टार्गेट करत आहेत उद्धव ठाकरेला खुश करण्यासाठी. आणि मी एवढंच सांगेन, उद्धव ठाकरे असू देत, अनिल परब असू देत, तुमची स्वप्न कधीच साकार होणार नाहीत. कावळ्याच्या ओरडण्यानं कोण त्याची दखल घेत नाही. तर त्यांनी किती कावकाव केलं, आम्ही याची दखल घेत नाही. आम्ही आणखी अधिक जोमानं काम करणार, योगेश कदम आणखी जोमानं काम करणार. जनसेवा ही जिजाऊ सेवा या माध्यमातून जे काम गेल्या अनेक वर्षापासून आमचं चाललंय त्यामध्ये कुठेही आम्ही थांबणार नाही. कुणी वंदा कुणी नंदा, जनसेवा हाच आमचा धंदा. याच माध्यमातून भविष्यामध्ये पुन्हा आम्ही आमच्या कामाची सेवेची जनसेवेची वाटचाल चालू आहे. आम्ही डान्स बार सारखे धंदे आम्ही कधी केलेले नाहीत, त्याला पाठिंबा कधी दिलेला नाही. आम्ही लोकांचे संसार कधी उद्ध्वस्त केले नाही. आम्ही लोकांचे संसार बसवण्याचं काम आतापर्यंत केलं आहे. एवढंच मी आपल्या सगळ्यांना सांगेन, आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला सांगेन. आणि म्हणून ही त्यांनी अनियमित जी केली होती त्याच्यावरती तात्काळ आम्ही कारवाई केलेली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.